हॉटेल, रेस्टॉरंट, ढाबा किंवा हलवाई सर्वच विसरून जाल जेव्हा तुम्ही या पद्धतीने मटर पनीर घरच्या घरी बनवसाल आणि सोबतच मस्त खमंग खुसखुशीत असे हलके फुलके फक्त आणि फक्त गव्हाच्या पिठाचे नान असतील ना, तर खरंच सांगते कोणाचा विश्वासच बसणार नाही की तुम्ही हे घरी बनवलेलं आहे म्हणून. नानही अगदी परफेक्ट आणि भाजी मटर पनीर तर एकच नंबर. खरं सांगते घरच्या घरी कोणतीही क्रीम नाही, दही नाही, मलाई नाही, तरीसुद्धा अगदी रेस्टॉरंटपेक्षाही एक दुप्पट चव देणारी आपली इथे मटर पनीर तयार होते आहे आणि तेही अगदी घरगुती साहित्यामध्ये सोप्यात सोप्या पद्धतीने. तर त्यासाठी मी काय केले, एका छोट्या पातेल्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि त्यामध्ये आपण निवडलेले मटार घालायचे आणि पाच ते सात मिनटं चांगलं याला उकळवून घ्यायचं. आवडत असेल तर थोडंसं मीठ किंवा साखर घातली तरीसुद्धा चालते, पण नाही घातलं तरीसुद्धा चालते, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. त्यानंतर मी इथे घेतलेला आहे मसाल्यासाठी एक इंचभर अद्रक घेतली, पाच सात पाकळ्या लसणाच्या, तीन चार हिरव्या मिरच्या आपल्या आवडीप्रमाणे घ्यायचं. मस्त लाल बुंद असा एक टमाटर घ्यायचा आहे, म्हणजे रंगही छान येईल आणि त्याचा आंबटपणाही कमी असलेला पाहिजे, म्हणजे आपली भाजी मस्त बॅलन्स होईल. त्यानंतर मध्यम आकाराचे दोन कांदे घेतलेले आहेत, जे आपल्याला असे लांबसर म्हणजे स्लाइसमध्ये कापून घ्यायचे आहेत. आता पाच सात मिनटं झालेले आहेत, मट बऱ्यापैकी आपले मटार छान शिजल्या गेलेले आहेत. आता पॅन घ्यायचा, पॅनमध्ये तेल घालायचं, तेल थोडं जास्त घालायचं कारण कांदा आपल्याला यामध्ये पूर्णपणे तळूनच घ्यायचा आहे, कारण तळलेला कांदा या मटर पनीरमध्ये एक दुप्पट तिप्पट लेव्हलची चव वाढवते, त्यामुळे कांदा हा तळूनच घ्यायचा अशा पद्धतीने. आता आपण इथे काय करूया, आता हा कांदा थंड होण्यासाठी बाजूला ठेवायचा आणि पॅनमधलं थोडंसं तेल कमी करून घेऊया, कारण जास्तही तेल नको आहे. त्यानंतर घालायचं आहे आपल्याला दोन चमचे धणे, एक चमचा जिरं घालायचं, एक म हिरवी विलायची असते ना ती घालायची आहे. कमीत कमी आणि साधंसं साहित्य मी इथे वापरते आहे. त्यानंतर अद्रक, लसण, हिरवी मिरची, बारीक कापलेला कांदा. आता सर्वात महत्त्वाचं, तुम्हाला जर तुमची मटर पनीरची भाजी अगदी कलरफुल व्यवस्थित थिकनेस आलं पाहिजे, त्यानंतर चवही छान झाली पाहिजे, तर एक स्लाइस बीटरूटचा घालायला अजिबात विसरू नका. खरं सांगते, बीटरूट घातल्याने काय होतं की भाजीला एक वेगळाच रंग येतो आणि प्रॉपर आपली मटर पनीर हॉटेलपेक्षाही चांगली दिसते. आता न भाजलेला परतलेला मसाला जो आहे ना तो थंड होण्यासाठी बाजूला ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे एक कप दूध घ्यायचं आहे, अर्धा कप दही घ्यायचं, त्यामध्ये एक चमचा साखर घालायची, मिक्स करून बाजूला ठेवून द्यायचं आहे. तर हे आहे आपली नानची तयारी. तर नान आपण इथे फक्त आणि फक्त गव्हाच्या पिठाचे बनवणार आहोत, जे अगदी परफेक्ट तयार होतात आणि चवीलाही तितकेच भन्नाट लागतात. तर त्यासाठी मी इथे काय केलं, गरजेनुसार गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, ज्यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ, एक चिमटीभर इथे आपल्याला घालायचं आहे खाण्याचा सोडा आणि सोबतच घालूया एक अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि दोन चमचे तेल घालायचे. बेकिंग पावडर घातल्याने काय होते की मस्त आपले नान जे आहे ना एकदम हलके फुलके होतील, जाळीदार होतील आणि चवीलाही तितके छान लागतील. त्यानंतर मिक्स केलेलं दही, दूध, साखर घालायचं, व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीने पूर्णपणे याचा ओलसर असा गोळा तयार झाला की त्याला आपल्याला आणखी एक ते दीड चमचा तेल लावायचं आहे आणि जवळपास चार ते पाच मिनटं चांगलं याला असं फेटून फेटून म्हणजे मळून घ्यायचं आहे. चांगलं पूर्ण असं एकजीव झालं पाहिजे अशा पद्धतीने. म्हणजे आपण नॉर्मल जे गव्हाचं कणिक भिजवतो ना त्यापेक्षा थोडं जास्त वेळ आपल्याला याला चांगलं मळून घ्यायचं आहे, स्ट्रेचेबल झालं पाहिजे. झाकण ठेवून बाजूला ठेवून देऊया. त्यानंतर आता इथे घेऊया आपण थंड झालेला मसाला जो आपण भाजून ठेवलेला होता, परतून ठेवलेला होता. त्यानंतर त्यामध्येच आपल्याला तळलेला जो कांदा होता ना त्यातला अर्धा कांदा आपल्याला या वाटणामध्ये घालायचा आहे, जेणेकरून आपल्या भाजीला आणखी चांगला फ्लेवर येईल. एकदा फिरवून घ्यायचं आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला आपली भाजी एक्स्ट्रा फ्लेवरफुल होण्यासाठी त्यामध्ये घालायचे आहे चार ते पाच पनीरचे तुकडे. आता तुमची भाजी किती आहे त्यावर डिपेंड आहे, त्या प्रमाणामध्ये पनीरचे तुकडे घालायचे. थोडंसं पाणी घालून मिक्सरला एकदम बारीक अशा पद्धतीचं वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर फक्त एक पळी तेल घालायचं आणि त्यामध्ये म्हणजे तेल तापण्या अगोदरच आपल्याला त्यामध्ये वाटलेलं वाटण घालायचं. त्यानंतर घालूया तेजपत्ता आणि सोबतच आपण इथे घालणार आहोत एक छोटासा तुकडा जो मसाला फूल असते ना त्याचा घालायचा आहे. त्याने काय होईल की मग एक सुगंधी फ्लेवर येईल आपल्या भाजीला. त्यानंतर घालूया आपण लाल मिरची, हळद, सोबतच घालायचं आहे आपल्याला एक गरम मसाला जो आहे तो घालायचा, कसलाही विचार करायचा नाही. सोबतच घालूया आपण थोडीशी कसुरी मेथी. आता याला काय करायचं आहे, व्यवस्थित त्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हा मसाला चांगला पॅनला सोडेपर्यंत किंवा तेल सुटेपर्यंत चांगला परतवून घ्यायचा आहे. तोपर्यंत इकडे मटार झालेले आहेत बऱ्यापैकी, ते काढून घेऊया आपण. आणि तुम्ही बघू शकता तीन ते चार मिनटं चांगला मसाला परतला गेलेला आहे आणि पॅनलाही त्याने सोडलेला आहे. मी तेल कमी घातले म्हणून तेल आपल्याला सुटलेलं दिसणार नाही. हवं तर तुम्ही तेल जास्त टाकलं तर तेल सुटेपर्यंतही म्हणता येईल त्याला. <laughs> आता मी त्यामध्ये घालते आहे एक चमचा आपलं मस्त घरचं गावरान तूप घालायचं. हवं तर तुम्ही त्यामध्ये बटरसुद्धा घालू शकता. त्यानंतर उकळतं पाणी घालून आपल्याला पाहिजे तशी याची ग्रेव्ही तयार करून घ्यायची आहे. आता त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं, थोडीशी साखर घालायची चव बॅलन्स करण्यासाठी. तुम्ही बघू शकता मस्त अशी सुंदर आपली ग्रेव्ही इथे तयार झालेली आहे. आता आपण त्यामध्ये पनीरचे तुकडे घालूया. मी साधारण इथे दोनशे ग्राम पनीर घेतलेलं आहे, ज्याचे असे तुकडे तयार करून घेतले. पनीर शक्यतो जेव्हा मटर पनीर बनवताना त्यावेळेला पनीर हे परतवून घेऊ नका, असंही घातलं तरीसुद्धा पनीर हे खूप छान राहतं आणि खूप वेळ सॉफ्ट राहतं, नरम राहतं आणि ग्रेव्ही ऑब्झर्व करतं, त्यामुळे आणखी टेस्टी होतं. मटर घालायचे, त्यानंतर पनीर घालायचं, भरपूर कोथिंबीर घालायची छान. त्यानंतर तळलेला कांदा घालायला अजिबात विसरू नका, कारण तळलेला कांदा घातल्याने तुमच्या या मटर पनीरची चव जी आहे ना ह्यानेच दुप्पट होते, हे विसरू नका. आता ही भाजी जी तीन ते चार मिनटं चांगली झाकण ठेवून शिजवून घेतलेली आहे. बघून तुमच्या लक्षात आलंच असेल, रेस्टॉरंटच्या भाजीला सुद्धा मागे टाकेल अशी आपली इथे मटर पनीर तयार झालेली आहे. दिसायला जेवढी चांगली दिसते ना तितकीच ती खायला सुद्धा रुचकर झालेली आहे. म्हणून म्हणते या पद्धतीची मटर पनीर तुम्ही एकदा जरूर ट्राय करा. तुमच्या घरच्या लोकांनाही विश्वास बसणार नाही की तुम्ही घरच्या घरी बनवलेली आहे म्हणून. आता भाजी तर तयार आहे. आता मस्त सॉफ्ट असे मऊसूद जाळीदार आपण नान बनवायला घेऊया, जे आपण बनवणार आहोत फक्त आणि फक्त गव्हाच्या पिठापासून. तर तयार पिठाचं काय करायला, थोडंसं त्याला मळून घ्यायचं आहे आणि छोटे छोटे अशा पद्धतीचे गोळे तयार करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपले नान अगदी परफेक्ट असे तयार होतील आणि छान फुलतील सुद्धा. तर तयार गोळे बाजूला ठेवायचे, त्यातला एक गोळा घ्यायचा, पोळपाटावर त्याला असं हाताने थोडंसं प्रेस करायचं, त्यानंतर बेलण्याने व्यवस्थित असं बेलून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने जास्त जाडही ठेवायचा नाही, जास्त पातळही करायचा नाही, मध्यम आकारामध्ये ठेवायचा. त्यावर कलौंजी घालायची, सोबतच आपल्याला इथे थोडीशी कोथिंबीरसुद्धा घालायची आहे. हवं तर तुम्ही लसण किंवा त्यानंतर इथे हिरवी मिरचीसुद्धा टाकू शकता. हलक्या हाताने वरून त्याला पुन्हा एकदा बेलून घ्यायचं. तवा गरम झालेला तर आहेच आहे, पण आता काय करायचे, लाटलेला जो नान आहे ना तो हातावर घ्यायचा, त्याला सगळीकडे व्यवस्थित पाणी लावायचं आणि त्यानंतर हा तयार नान आपल्याला तव्यावर अशा पद्धतीने घालायचा आणि हलक्या हाताने त्याला प्रेस करायचं, म्हणजेच चिटकवून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता दोन ते तीन मिनटं त्याला चांगलं असं मध्यम आचेवर शेकू द्यायचं. वरतून पूर्णपणे असा कोरडा झाला की त्याला आपल्याला डायरेक्ट तव्यासकट असं उलटं करायचं. आता तुम्ही इथे बघू शकता मस्त असा छान फुलला गेलेला आहे. आता गॅसची फ्लेम थोडी हाय करायची, म्हणजे मोठी करायची आणि त्यावर जळून जळणार नाही अशा पद्धतीने आपल्याला रोटेट करायचं, म्हणजे तवा असा फिरवायचा आणि अशा पद्धतीने नान शेकून घ्यायचा आहे. म्हणजेच आपले सर्व नान इथे असे परफेक्ट कुक होतील आणि सोबतच रंगही तितकाच छान येईल. आता तुम्ही इथे बघू शकता हॉटेलसारखाच फक्त आणि फक्त गव्हाच्या पिठाचा नान आपला इथे तयार झालेला आहे आणि चवीला आणि हेल्दी तर हॉटेलपेक्षाही कित्येक पटीनं चांगला झालेला आहे. तर नक्कीच तुम्हीसुद्धा या पद्धतीचे नान घरच्या घरी नक्की बनवून बघा, तर तुम्हीसुद्धा फॅन झाल्याशिवाय राहणार नाही या नानचे. खरंच ना, मला तर खूप आवडले. I hope तुम्हालाही तितकेच आवडले असतील. सर्व नान तयार झाले की त्यावर बटर किंवा तूप लावायला अजिबात विसरू नका, कारण मस्त सॉफ्टनेस येतं आणि फ्लेवरही दुप्पट वाढतो.
तर तुम्ही इथे बघा ना, किती सुंदर आणि टेस्टी हलके फुलके आपले गव्हाच्या पिठाचे नान इथे तयार झालेले आहेत आणि सोबतच रेस्टॉरंटपेक्षाही दुप्पट चवदार असलेली मटर पनीरची भाजीसुद्धा तयार झालेली आहे. बघा ना, किती सुंदर आणि म्हणजे विश्वास बसणार नाही अशी आपली मटर पनीरची भाजी घरच्या घरी तयार झालेली आहे. तर तुम्ही मटर पनीरची भाजी कशी बनवता ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. मी बनवलेली आवडली की नाही ते सुद्धा नक्की कळवा. आवडली असेल ना तर सोबत एक लाईकसुद्धा जरूर करा. तर मस्त असे हलके फुलके मऊसूद नान आणि मटर पनीरची भाजी एकच नंबर. आवडली असेल तर लाईक करा, फ्रेंड्समध्ये शेअर करा, सबस्क्राईब करून बेल बटन क्लिक करायला अजिबातच विसरू नका. Thank you.